मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत. मित्रांनो, सध्याचं राजकारण जर पाहिलं तर Devendra Fadnavis, नरेंद्र मोदी किंवा शरद पवारांचं सुद्धा आपण नाव घेऊ शकतो की ज्यात हे फार मोजके नेते आहेत ज्यांना कमी बोलण्याची सवय. नाही तर आजकाल तुम्ही पाहिलं असेल की सगळ्याच नेत्यांना टेलिव्हिजनवर यायचं आहे, प्रत्येकाला मीडियामध्ये जास्तीत जास्त फुटेज घ्यायची आहे, पण हे क्वचित काही नेते आहेत जे एकदम मोजकं बोलतात आणि जेव्हा बोलतात तेव्हा त्यांच्या वक्तव्याचे अनेक अर्थ लावले जातात. म्हणजे समजा की एखादं वक्तव्य एखाद्याला संबोधून बोललं असेल तर ते वक्तव्य त्याला नसून एखाद्या दुसऱ्या व्यक्तीसाठी सुद्धा असू शकतं. आणि या तीन लोकांकडे, ज्या तिघांचं नाव मी आता घेतलं, या तिन्ही नेत्यांकडे अशी कला आहे की एखाद्या व्यक्तीचा अपमान करण्यासाठी यांना शिव्यांचा उपयोग करावा लागत नाही. एखादा स्पेसिफिक शब्द वापरून किंवा गोड बोलून सुद्धा एखाद्याचा कसा अपमान करायचा हे या तिघांना चांगलं माहिती. आणि काल देवेंद्र फडणवीसांनी राज ठाकरेंसोबत हेच केलेलं आहे. जे शब्द कालच्या वक्तव्यात देवेंद्र फडणवीसांनी राज ठाकरेंसाठी वापरलेले आहेत ते शब्द तुम्हाला वाटतील की फार साधे आहेत, पण ते शब्द वापरून देवेंद्र फडणवीसांनी अक्षरशः अगदी स्पष्टपणे राज ठाकरेंची पूर्णपणे काढलेली आहे. काल Devendra Fadnavis जी 24 तास या वाहिनीवर मुलाखत देण्यासाठी आलेले होते आणि पत्रकारांनी त्यांना प्रश्न विचारलं की तुमचे उदय सामंत जे आहे ते वारंवार राज ठाकरेंशी भेटतायत, त्या शिवतीर्थावर जातायत, तर महापालिकेची निवडणूक पाहता तुम्ही राज ठाकरेंना महायुतीमध्ये घेणार आहात का, किंवा महायुतीमध्ये नवीन भिडू हा लवकर ॲड होऊ शकतो का, हा प्रश्न पत्रकारांनी देवेंद्र फडणवीसांना विचारला. तर त्यावर जे उत्तर देवेंद्र फडणवीसांनी दिलंय ते अगदी मजेशीर आहे आणि त्या मजेशीर वक्तव्यातून पूर्णपणे राज ठाकरेंची काढण्याचा प्रयत्न देवेंद्र फडणवीसांनी केला. देवेंद्र फडणवीसांनी म्हटलं की राज ठाकरेंची आम्ही नेहमीच चर्चा करतो, हे काही नवीन नाही आहे, पण लोकसभेपूर्वीही केली होती, विधानसभेच्या वेळीही केली आणि महापालिकेच्या पूर्वीही करू. आता त्या चर्चेतून काय निघेल हे आज काही सांगता येत नाही, कारण Raj Thackeray देखील एक मुक्त विद्यापीठ आहेत, त्यामुळे त्यांचे स्वतःचे काही मूल्य आहेत, त्यामुळे कोणाला डिग्री मिळेल त्यांच्याकडून, कोणाला मिळणार नाही हे काही सांगता येत नाही. मित्रांनो, देवेंद्र फडणवीसांनी जे हे मुक्त विद्यापीठ शब्द वापरले राज ठाकरेंसाठी, या एका शब्दातून राज ठाकरेंचं संपूर्ण राजकारणाचे वर्णन जे आहे ते देवेंद्र फडणवीसांनी करून टाकलेलं. फक्त एवढं समजून घ्या की मुक्त विद्यापीठ म्हणजे काय असतं, मुक्त विद्यापीठ आणि ट्रेडिशनल कॉलेजमध्ये काय डिफरन्स असतो. ट्रेडिशनल कॉलेजमध्ये तुम्हाला रोज क्लासेस अटेंड करावे लागतात, रोज कॉलेजला जावं लागतं, तिथे तुमची जी हजेरी आहे ती मेंटेन करावी लागते आणि मग परीक्षा दिल्यानंतर तुम्हाला डिग्री मिळेल किंवा नाही याची गॅरंटीसुद्धा नसते. पण मुक्त विद्यापीठात पूर्ण उलटं आहे, तुम्ही जा किंवा नका जाऊ, कोणी तुम्हाला विचारत नाही, नाही तुम्हाला कोणी फोनही करत नाही, तुम्ही फक्त परीक्षा द्यायला या आणि तुम्हाला पास करण्याची जबाबदारी ही मुक्त विद्यापीठातील शिक्षकांची असते. आणि हीच परिस्थिती ही राज ठाकरेंच्या राजकारणाची सुद्धा आहे.
अचानक 4 महिन्यांनी कधीतरी यायचं आणि 4 महिन्या अगोदर जी भूमिका घेतली होती त्या भूमिकेच्या एकदम विपरीत वक्तव्य करायचं. आता उदाहरण द्यायचं म्हटलं तर कुंभमेळ्याचा उत्सव जेव्हा संपूर्ण देशात साजरा केला जात होता आणि योगी आदित्यनाथ वारंवार आपल्या कुंभमेळ्याच्या जे त्यांनी आयोजन केलं होतं ते किती यशस्वीरित्या त्यांनी केलेलं आहे त्याचा प्रचार प्रसार केला जात होता, तेव्हा Raj Thackeray अचानक एक सभा बोलवली आणि त्या सभेत त्यांनी गंगेच्या प्रदूषणाचा मुद्दा उचलला. आता मुद्दा बरोबर होता, पण ज्यावेळी पब्लिक सेंटिमेंट हे कुंभमेळ्याच्या पॉझिटिव्ह सेन्समध्ये आहे, प्रत्येक व्यक्ती हा उत्सव साजरा करतोय, तेव्हा अचानक तुम्ही त्या गंगेच्या पाण्याचा प्रश्न उचलून कुंभमेळ्याची मस्करी उडवली, तिथपर्यंत ठीक होतं. पण आता ऑपरेशन सिंदूरच्या संदर्भात सुद्धा जेव्हा त्यांना प्रश्न विचारला गेला की या ऑपरेशनविषयी किंवा पाकिस्तान आणि भारत या दोन देशांमध्ये युद्धाची परिस्थिती निर्माण झाली आहे किंवा युद्ध चालू आहे त्याविषयी तुमचं काय म्हणणं आहे, तेव्हा Raj Thackeray जे वक्तव्य दिलं ते अगदी डिसअपॉइंट करणारं होतं. त्यांनी म्हटलं की ऑपरेशन सिंदूर किंवा अशा प्रकारचे ऑपरेशन किंवा युद्धाची परिस्थिती निर्माण करून काहीही होणार नाही आहे. आपल्याला हे करण्यापेक्षा जे कॉम्बिंग ऑपरेशन्स आहेत ते केले पाहिजेत, कारण देशातले शत्रू हे जास्त आहे. आता हा मुद्दा सुद्धा बरोबर होता, पण मुद्दा ज्यावेळी Raj Thackeray बोलून दाखवला ती वेळ चुकीची होती. जेव्हा संपूर्ण देश हा देशभक्तीच्या वातावरणामध्ये आहे, सगळेच लोक पक्षाची आयडिओलॉजी विसरून नरेंद्र मोदींच्या मागे उभे होते, तेव्हा अचानक Raj Thackeray येतात आणि म्हणतात की या ऑपरेशनची किंवा युद्धाची काही गरज नाही आहे. तेव्हा पब्लिक सेंटिमेंट जो असतो तो Raj Thackeray आणि त्यांच्या पक्षाच्या विपरीत जातो आणि त्यामुळे लोक त्यांना मतं देत नाही. आणि त्यामुळे देवेंद्र फडणवीसांनी जेव्हा मुक्त विद्यापीठाशी Raj Thackeray शी कंपेअर केलं ना, तेव्हा याच्यातून कळतं की मुक्त विद्यापीठाची जी परिस्थिती असते तीच Raj Thackeray च्या राजकारणाची आहे. मुक्त विद्यापीठामध्येही कोणी तुम्हाला विचारत नाही, तसंच Raj Thackeray ना सुद्धा महाराष्ट्रात सध्या कोणीही विचारत नाही. आणि यावर जेव्हा पत्रकारांनी देवेंद्र फडणवीसांना विचारलं की याविषयी तुम्ही जरा अजून जास्त स्पष्टतेने आम्हाला सांगू शकता का, तेव्हा देवेंद्र फडणवीसांनी जे पुढचं वक्तव्य पुढे जे याच्यात ॲड केलं ते सुद्धा अत्यंत महत्त्वाचं. त्याने म्हटलं की स्वतः Raj Thackeray जे आहेत ते स्वतःचे मूल्य स्वतःच ठरवतात, स्वतःच तयार करतात. त्यांना ज्यावेळी ज्यांच्यासोबत जायचं असतं त्याच्यासोबत ते असतात. लोकसभेत ते आमच्यासोबत होते, विधानसभेत ते आमच्यासोबत होते किंवा नव्हते हे फक्त त्यांना आणि आम्हालाच माहिती आहे. म्हणजे विधानसभेत या आता जी विधानसभेची निवडणूक झाली याच्यात Raj Thackeray ची काय भूमिका होती ही लोकांना जशी समजली नाही तशी आम्हाला सुद्धा अजूनपर्यंत समजली नाही, हेच सांगायचा प्रयत्न देवेंद्र Fadnavis ह्याच्यातून सांगतात. आणि पुढे ते म्हणतात की महापालिकेत काय होईल हे सुद्धा तेच ठरवतील.
म्हणजे या वक्तव्यातून देवेंद्र Fadnavis सांगण्याचा प्रयत्न करतायत की मागच्या निवडणुकांपर्यंत म्हणजे लोकसभा, विधानसभा किंवा त्याच्यापूर्वीसुद्धा 2019ची असेल, 2014ची असेल, तेव्हा राज ठाकरेंपुढे आम्ही जायचो, शिवतीर्थावर त्यांना भेटण्यासाठी जायचो, त्यांच्याशी बोलणी करायचो. पण इतकं करूनसुद्धा राज ठाकरेंची भूमिका काय असेल, ते आमच्यासोबत येतील का किंवा आमच्या पक्षासोबत प्रचार प्रसार करतील का, याच्यात कोणतीही ठाम भूमिका ते घेत नाही. किंवा एका निवडणुकीत आमच्यासोबत असले की दुसऱ्या निवडणुकीत ते विपरीत भूमिका घेतात. जसं 2019ला त्यांनी नरेंद्र मोदींना शिव्या देण्याचं काम सुरू केलेलं होतं, त्याच राज ठाकरेंनी 2014ला नरेंद्र मोदींचं गुणगान गायलेलं होतं आणि अचानक 2024च्या लोकसभा येईपर्यंत लगेच Raj Thackeray हे नरेंद्र मोदींच्या बाजूला गेले. त्यामुळे ह्या ज्या बदलत्या भूमिका Raj Thackeray घेत आहेत ना, या आम्हालाही कळालेल्या नाही आहेत आणि कदाचित त्यांनाही कळालेल्या नसतील, हेच माझ्या मते देवेंद्र Fadnavis सांगण्याचा प्रयत्न करतायत. आणि येत्या जी महापालिकेची निवडणूक आहे त्याच्यात सुद्धा जर Raj Thackeray आमच्यासोबत आले तर ठीक आहे आणि नाही आले तरीसुद्धा ठीक आहे, आम्हाला काहीही फरक पडत नाही, हे सुद्धा देवेंद्र Fadnavis या वक्तव्यातून सांगण्याचा प्रयत्न करतायत. कारण प्रत्येक वेळी खास करून जे BJPचे कट्टर समर्थक असतात त्यांना हे आवडत नाही की देवेंद्र Fadnavis मुख्यमंत्री असूनसुद्धा किंवा वरिष्ठ नेता असूनसुद्धा BJPचे ते राज ठाकरेंच्या घरी का जातात? ज्या व्यक्तीकडे एक आमदार नाही आहे किंवा आतापर्यंत फक्त एकच आमदार होता, अशा व्यक्तीकडे 100 आमदारांचा नेता त्याला घरी भेटायला जातो, त्याच्यासमोर एक प्रकारे झुकतो, हे त्यांच्या समर्थकांना सुद्धा आवडत नव्हतं. आणि मला वाटतं या वक्तव्यातून अनेक BJPच्या समर्थकांना आनंद होईल, कारण देवेंद्र Fadnavis हेच सांगतायत की येणाऱ्या निवडणुकांमध्ये ती महापालिकेची असेल किंवा या पुढची निवडणूक असेल तर राज ठाकरेंसोबत जो व्यवहार आजपर्यंत आम्ही करत आलो तो व्यवहार यापुढे केला जाणार नाही. कारण Raj Thackeray स्पष्ट करत नाहीत ना, किंवा तुम्ही विपरीत भूमिका घ्या पण एक पॉलिटिकल अंडरस्टँडिंग असते प्रत्येक पक्षामध्ये. तुम्ही शरद पवारांकडे बघू शकता, शरद पवार अमित शहा किंवा नरेंद्र मोदींवर कितीही टोमणे मारत असले तरीसुद्धा उद्धव ठाकरेंप्रमाणे किंवा संजय राऊतांप्रमाणे डायरेक्ट शिव्या द्यायला बाहेर येत नाहीत. कारण शरद पवारांना एवढी साधी अक्कल आहे की आज जर आपण एखाद्याला शिव्या देतोय तर कदाचित पुढच्या विधानसभेच्या निवडणुकीत किंवा लोकसभेत आपल्याला त्यांच्यासोबत जाण्याची परिस्थिती निर्माण होऊ शकते. आणि मग सोबत जाण्यासाठी इतकी आपण गंभीर परिस्थिती निर्माण करू नये की त्यांच्यासोबत जाताच येऊ नये. त्यामुळे Raj Thackeray जे एकदम विपरीत वक्तव्य देतात ना, त्यामुळे जनतेसमोर BJPला सुद्धा आता राज ठाकरेंसोबत जाणं अत्यंत अवघड झालेलं आहे. त्यामुळे देवेंद्र Fadnavis म्हणतायत की महापालिकेसोबत यायचं का नाही हे राज ठाकरेच ठरवतील, कारण आम्ही आजपर्यंत जे बोलत आलो त्याला राज ठाकरेंनी नाही कधी गांभीर्याने घेतलेलं आहे, नाही त्यांनी आम्हाला जे शब्द दिले ते आजपर्यंत पाळलेले आहेत.
त्यामुळे असं वाटतंय की महापालिकेच्या निवडणुकीत Raj Thackeray BJPच्या सोबत असतील किंवा नाही यात आता सांगता येत नाही. पण माझं असं मत आहे की Raj Thackeray ंनी सोबत यावं, कारण त्यांची विचारधारा आणि BJPची विचारधारा ही एकच आहे. दोघंही हिंदुत्वाला मानतात. मराठी आणि अमराठीचा मुद्दा हा थोडासा जरा बाजूला नाही म्हणत, पण जो मेन अजेंडा आहे त्याच्यातून थोडासा खाली केला तर कदाचित Raj Thackeray महायुतीमध्ये ॲडजस्ट होऊ शकतात. आणि तसंही Raj Thackeray ंचे जे मुद्दे असतात ना ते हर एक 5-6 महिन्यांनी बदलत असतात, ते काही एका मुद्द्यावर ठाम राहत नाही. फक्त मराठीचा एक मुद्दा सोडला तर आजपर्यंत जेवढे मुद्दे Raj Thackeray ंनी घेतलेले आहेत, तो भोंग्याचा मुद्दा असेल किंवा आता मध्यंतरी जे प्रदूषणाचा, नदी प्रदूषणाचा मुद्दा घेतला, तो फक्त एका भाषणात त्यांनी बोलून दाखवला, पण त्यावर प्रत्यक्ष कृती त्यांच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी केलीच नाही. भोंग्याच्या मुद्द्यात थोडंसं आपण म्हणू शकतो की काम झालं, पण नद्यांचा प्रदूषणाचा मुद्दा Raj Thackeray ंनी उचलला, पण त्यात काळी मात्र ही काम त्यांच्या पक्षाने सुरू केलं का हे Raj Thackeray ंनी सुद्धा विचार केला पाहिजे. आणि आपल्या भाषणाचे 15 ते 20 मिनिटं त्यांनी व्यर्थ घातलेले होते. त्यामुळे ज्या मुद्द्यावर आपला पक्ष कामच करणार नाही आहे, जर त्या मुद्द्यावर बोलून तुम्ही BJPला किंवा इतर लोकांना घेरण्याचा प्रयत्न करत असाल तर जनता तुम्हालाही प्रश्न विचारेल की तुम्ही प्रॉब्लेम्स आम्हाला सांगताय पण त्याच्यावर सोल्युशन कोण सांगणार? कारण लोकांना फक्त समस्या नाही ऐकायच्यात, लोकं तुम्हाला समस्या ऐकण्यासाठी मतं देत नाही आणि समस्या सांगण्याचं काम हे ॲक्टिव्हिस्ट करत असतात. जे बुद्धिजीवी लोकं असतात ना, जे एखाद्या संघटनाकडून पैसे घेऊन लोकांसाठी काम करतात, हे काम त्यांचं असतं. तुम्ही राजनेता आहात, तुम्ही समस्यांवर समाधान शोधण्याचं काम करा आणि जेव्हा तुम्ही समाधान लोकांसमोर ठेवाल तर ते समाधान लोकांना आवडलं तर तुम्हाला ते लोक मतं देतात. त्यामुळे Raj Thackeray ंवर जो लोकांचा विश्वास कदाचित 2010, 11, 12 पर्यंत होता, तो विश्वास हळूहळू कमी होत गेलेला आहे आणि आता अक्षरशः पूर्णपणे कमी झालेला आहे असं सांगता येईल. त्यामुळे या संपूर्ण चर्चेवरून आपल्याला असं म्हणता येईल की देवेंद्र फडणवीसांनी जे मुक्त विद्यापीठाची उपमा काल Raj Thackeray ंना दिली आहे त्यावरून Raj Thackeray ंवर आता काहीही बोलण्यासारखं राहिलेलं नाही आणि अक्षरशः जे काही राहिलेलं होतं Raj Thackeray ंचं ते सर्व देवेंद्र फडणवीसांनी मुक्त विद्यापीठाची उपमा देऊन काढलेलं आहे. तसं याबद्दलची तुम्ही तुमची मतं मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य शेअर करू शकता आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.